रोजी परतूर तालुक्यातील वरफळ, मापेगाव, रायपूर, शिरसगाव यासह काही गावांना प्रचंड वादळाचा व पावसाचा फटका बसला. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी रात्री वादळाची माहिती मिळताच जिल्हाधिकारी, RDC, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांना भ्रमणध्वनीवरून सूचना देत गावागावात सकाळीच यंत्रणा रवाना करण्याचे आदेश दिले होते. आज सकाळी स्वतः आमदार बबनराव लोणीकर यांनी वरफळ, रायपूर, शिरसगाव आदी गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीची पाहणी करत शासन स्तरावरून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषीमंत्री यांच्या माध्यमातून आपदग्रस्तांना मदत मिळवून देणार असल्याचे सांगितले. या पाहणी दौऱ्यादरम्यान आमदार लोणीकरांनी वरफळ येथील पडझड झालेली घरे, उद्ध्वस्त झालेली नेटशेड, जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेऊन चौकशी केली. दरम्यान वरफळ येथील गावांतर्गत विजेचे 12 खांब पडले असून वरफळ येथे असलेल्या 33 केव्ही उपकेंद्रामधील 7 पोल पडल्यामुळे उपकेंद्रावर असलेल्या 10 गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. या संदर्भात आमदार लोणीकर यांनी तात्काळ भूमिका घेत कार्यकारी अभियंता मठपती यांना घटनास्थळी येण्याच्या सूचना दिल्या व या भागातील वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. झालेल्या चक्रीवादळामुळे वरफळ गावातील अनेकांच्या घरावरची पत्रे उडाली, अनेकांचे गोठे नष्ट झाले, तर काही जणांच्या भिंती कोसळल्या. तर रायपूरमध्ये हीच परिस्थिती पाहावयाला मिळाली. शेतकऱ्यांच्या शेतातील शेडनेट उडून गेले, काही घरांचे नुकसान त्या ठिकाणी झाले. त्याचबरोबर शिरसगाव येथे विजेचे 3 खांब कोसळले, तर काही घरांची पडझड झाली. सर्व नुकसानाची आमदार बबनराव लोणीकर यांनी स्वतः जातीने हजर राहून पाहणी करत उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या.
विचारणा करणार आहोत की सर, रात्री जे तुमच्या ह्या शेडनेटमध्ये वारं कावदान आलेलं आहे, यामुळे तुमची नुकसान झालेली दिसत आहे, तर ही नेमकं याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सोसाट्याचा वारा मोठा पडल्यामुळे आल्यामुळे आणि <clears throat> पाऊस आणि वारा ह्या जो जास्त जोरात असल्यामुळे या ठिकाणी माझ्या शेडनेटचं मोठं नुकसान झालेलं आहे. पूर्ण शेडनेट जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे. तसंच त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची रोपं असल्यामुळे त्या रोपांचंही मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तरी ही नुकसान भरपाई आणि इतर शेतकऱ्याची सुद्धा हीच अवस्था झालेली आहे. कोणाचं शेडनेट पडलेले आहे, आंबाच्या बागाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि माझं तरी या ठिकाणी आणि फार महागडी रोपं असल्यामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी लवकरात लवकर शासनाच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येऊन याचा पंचनामा करावा व शेतकऱ्याला आहे की ते जे रोप खराब झालेलं आहे. तसंच या ठिकाणी मी मिरची पण मध्ये घेतलेली होती, त्या मिरचीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेडनेटचं नुकसान या ठिकाणी
सोसाट्याच्या वाऱ्याने जमीनदोस्त झाला. सुदैवाने इथे जीवितहानी झाली नाही. आदरणीय आमदार बबनरावजी लोणीकर यांच्या सूचनेनुसार तात्काळ यंत्रणा कामाला लागली आणि इथं सर्व अधिकारी उपस्थित होऊन काम सुरू करतात. या संदर्भात भाऊशी आपण चर्चा करणार आहोत.
आपण शिरसगाव या गावामध्ये आहोत.
काही पोल पडलेले आहेत, घरावरचे पत्र उडालेले आहेत, काही दलित वस्तीमधले पत्र उडालेले आहेत, झोपडपट्टीतले पत्र उडालेले आहेत, शेडनेट उडालेले आहेत, शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि त्याची पाहणी करण्यासाठी आज महाराष्ट्र युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुल भैया, रमेशराव भापकर, शत्रुघ्नजी कंसे, शिवाजी पाईकराव हे सगळे पदाधिकारी आलेले आहेत. तलाठी, ग्रामसेवक, BDO. मी आज कलेक्टरलाही बोललेलो आहे. 5 गावामध्ये वादळामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. आज वरफळ गावामध्ये 12 पोल पडले होते. 33 kV बंद असल्यामुळं त्या भागातल्या 10 गावाची वीज खंडित झाली होती. आज तातडीनं कार्यकारी अभियंता मठपती यांना बोलवलेलं आहे. त्यांचे सहाय्यक अभियंता आणि जालन्याचे जे काही काम करणारे मजूर आहेत, तात्काळ हे पोलचं काम चालू झालेलं आहे. कार्यकारी अभियंता आत्ता शिरसगावमध्ये आलेले आहेत. इथलचे पडलेले पोल उभं करण्याचं काम तात्काळ चालू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आपण आता शिरसगाव या शिवारामध्ये आहोत. अनिल इंदरराव जाधव यांचं शेत आहे. यांनी या शेतामध्ये शिमला मिरची लावलेली आहे आणि हातातोंडाशी आलेला जो घास आहे, म्हणजे याला फळं वगैरे लागली होती. खूप चक्रीवादळ झालं आणि चक्रीवादळामध्ये शिमला मिरचीचं जे काही हातातोंडाशी आलेला सगळा घास गेलेला आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. इंदर बाप्पा यांनी इथं पाणी नव्हतं तर बाहेरून टाक्यानं टँकरनं पाणी आणून हे शिमला मिरची जतन केलेली आहे. या गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे शेडनेट तुटलेले आहेत, फळबाग गेलेला आहे, भाजीपाला गेलेला आहे. मोठ्या प्रमाणावर शिरसगाव शिवारातल्या लोकांचं नुकसान झाले. मला रात्री 11 वाजता इथलच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. मी 11 वाजता तहसीलदारांना फोन केला, गट विकास अधिकारी रोहनकर यांना फोन केला आणि त्यांनी सकाळी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे सगळे अधिकारी पाठवले. सकाळपासून हे अधिकारी सोबत आहेत. उद्या तालुका कृषी अधिकारी आणि इतर डिपार्टमेंटचे अधिकारी येतील. आज याचे सगळे पंचनामे करणं किंवा याची नोंद घेणं आणि याची प्राथमिक माहिती, प्राथमिक अहवाल तहसीलदार मार्फत कलेक्टरला जाईल आणि कलेक्टरकडून शासनाला जाईल. 2 भाग असतात. 24 तासाच्या आत ही माहिती पाठवायची, ढोबळ माहिती पाठवायची, डिटेल पंचनामे करायचे आणि डिटेल पंचनाम्याच्या आधारे शासनाकडून यांना मदत मिळवून देण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना भेटून ही सगळी माहिती देऊ आणि या गावातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना सगळ्यांना मदत मिळवून देऊ.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.